जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जो व्हिडिओ
चंगळ्या बोलू कुहु.. अशा प्रकारे डीजे सॉन्ग इंस्टाग्रामवरती खूपच ट्रेंडला चालू आहे, त्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला
एकदम जबरदस्त झालेल्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation YouTube चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करायचं आहे, कारण की जेव्हा आपण मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. सोबत मित्रांनो आपण आज जे काही व्हिडिओ मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक भेटून जाईल, तिथून तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. सोबतच तुम्ही आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तिथं आपले प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरू करून घेऊया.
तर आता मित्रांनो कॅपकट म्हणलं की आपल्याला लागते VPN, तर प्ले स्टोअरवरती जायचं आणि अशा प्रकारे सुपर VPN भेटून जाईल. हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं म्हणजे इन्स्टॉल करायचं. इन्स्टॉल केल्याच्या नंतर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. सिम्पल ह्याच्यावरती टच करायचं, इथं UKचा सर्व्हर ॲड करून घ्यायचं आहे. नंतर बॅक यायचं आहे आणि जे काही इथं कनेक्टचं ऑप्शन आहे ह्या कनेक्टवरती टच. तर मित्रांनो अशा प्रकारे थोड्याच वेळात कनेक्टेड होऊन जाईल.
करायचं.
कनेक्टेड झाल्याच्या नंतर सरळ इथून बाहेर यायचं आहे. बाहेर आल्याच्या नंतर जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो कॅपकटचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरतीच भेटून जाईल, तिथून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. सिम्पली तर तुम्हाला न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती टच केल्याच्या नंतर तुमची गॅलरी तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. आता मित्रांनो मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये बीट मार्कचा व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर मी बीट मार्कचा व्हिडिओ जो आहे तो इथं सिम्पली डाउनलोड करून तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि खाली ॲडवरती टच करायचे म्हणजे आपला जो बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड होऊन जाईल. आता बघू शकता आपला जो बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड झालेला आहे. तर मित्रांनो आता बीट मार्कचा व्हिडिओ आपण ॲड करून घेतलेला आहे. तर बीट मार्कच्या व्हिडिओवरती टच करायचं आहे. टच केल्यानंतर खाली जे काही ऑप्शन आहेत हे ऑप्शन तुम्हाला स्क्रोल करून समोर यायचं आहे. इथं समोर आल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकताय एक एक्स्ट्रॅक्ट ॲडिओ म्हणून एक ऑप्शन भेटून जाईल, ह्यावरती टच करायचं आहे. आता बघू शकता आपला जो ॲडिओ आहे तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट झालेला दिसून येईल. आता मित्रांनो सिम्पल आहे, फक्त ॲडिओवरती टच करायचं आहे. ॲडिओवरती आल्याच्या नंतर हे ऑप्शन स्क्रोल करून डबल समोर यायचं आहे आणि ते एक तुम्हाला बीट्स म्हणून एक ऑप्शन भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. तर मी आवाज आपला व्हिडिओचा जो आहे तो म्यूट करतो. आता तुम्ही मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो प्ले करून बघू शकता. जिथं जिथं तुम्हाला बीट पडताना दिसून येईल बघू शकता अशा प्रकारे स्क्रीनवरती अशा प्रकारे बघू शकताय. इथं तुम्हाला बीट 2 अशा प्रकारे दिसून येईल, म्हणजे जिथं आपली बीट पडत आहे अशा प्रकारे स्क्रीनवरती फ्लॅश येऊन आपली बीट पडताना दिसून जाईल. तर जिथं जिथं तुम्हाला बीट पडताना दिसेल तिथं सिम्पली येऊन ॲड बीट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं खाली ॲड बीटवरती टच करतो. तर बघू शकता ॲड बीट केल्याच्या नंतर डबल तुम्हाला व्हिडिओ प्ले करून बघू शकता समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर बघू शकताय इथे एक तुम्हाला बीट बघायला भेटून जाईल. इथे येऊन तुम्हाला डबल ॲड बीट करायचं आहे. नंतर समोर यायचं, समोर आल्याच्या नंतर बघू शकताय आणखीन एक बीट बघायला भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत जिथं जिथं बीट बघायला म्हणजे स्क्रीनवरती जशा प्रकारे फ्लॅश येऊन जाईल तर इथे एक तुम्हाला बीट बघायला भेटून जाईल. जसं अशा प्रकारे तुम्हाला जिथं जिथं बीट बघायला भेटून जाईल तिथे यायचं आणि सिम्पली फक्त आपला जो काही बीट आहे ते तुम्ही ॲड करून घ्यायचे आहे. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो, तुम्ही पण ॲड करून घ्या. ओके, बघू शकता मी शेवटपर्यंत बीट ॲड करून घेतलेले आहेत. तर ॲड केल्याच्या नंतर राईटवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला बीट जे आहे ते दिसून जातील. आता मित्रांनो ही जी काही ॲडिओची टाईमलाईन दिसते बघू शकता, ही व्हाईट लाईन जी आहे हिला फक्त तुम्हाला बीटवरती घेऊन यायचं अशा प्रकारे आणि फोटो आपला जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती टच करून अगोदर तुम्हाला एक काम करायचं आहे, जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच केल्यानंतर खालचे ऑप्शन स्क्रोल करायचे, समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर इथे एक तुम्हाला रिप्लेस म्हणून ऑप्शन भेटून जाईल, ह्या रिप्लेसवरती टच करायचं आहे. रिप्लेसवरती टच करायच्यानंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि कुठलाही एक फोटो तुम्ही इथे सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर आपला जो काही फोटो आहे तो व्हिडिओ जो आहे तो फोटोमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. नंतर फोटोला आपला दोन बटनं झूम करून घ्यायचं आहे, पूर्ण स्क्रीनवरती अशा प्रकारे सेट करायचं आहे. आता फोटो आपला प्रॉपर सेट झालेला आहे. नंतर मित्रांनो जिथं जिथं आपली बीट आहे त्या बीटवरती यायचं आहे, फोटोवरती टच करून फोटोला स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर जिथं जिथं आपला बीट आहे तिथं बीटवरती येऊन फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. बघू शकताय स्क्रीनवरती तुम्ही जिथं आपली बीट आहे बघू शकता मी बीटवरती आलेलो आहे. आता फक्त इथं स्प्लिटवरती टच करायचं आहे, नंतर बीटवरती यायचं आहे, स्प्लिटवरती टच करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत स्प्लिट करून घ्यायचं आहे आपल्या फोटोला. तर बघू शकता मी शेवटपर्यंत स्प्लिट करून घेतले फोटोला. आता स्प्लिट केल्याच्या नंतर तर मित्रांनो आता बघू शकता आपण जे आहे ना अशा प्रकारे बीट्सनुसार फोटो आपला स्प्लिट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲनिमेशन आणि इफेक्ट्स ॲड करायचे, तर ते कसे ॲड करायचे सांगतो. त्यासाठी मी तुम्हाला इथून मी जो आहे तर त्यासाठी मी ऑलरेडी इथं आपला जो प्रोजेक्ट आहे अगोदरच क्रिएट करून ठेवलेला आहे, तर मी तो प्रोजेक्ट ओपन करून घेतो. ओके, तर बघू शकता मी ऑलरेडी इथं आपला जो व्हिडिओ आहे अशा प्रकारे क्रिएट करून ठेवलेला आहे. तर मित्रांनो जशा प्रकारे सांगेल तशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन आणि इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत. आता मित्रांनो सुरुवातीला यायच्यानंतर पहिला जो काही फोटो आहे फोटोवरती टच करायचं आहे. फोटोवरती आल्याच्यानंतर खालचा जो काही ॲनिमेशनचा ऑप्शन आहे ॲनिमेशनवरती जायचं आहे. ॲनिमेशनवरती आल्याच्यानंतर इथं तुम्हाला इनच्या ऑप्शनमध्ये बघू शकताय रेक्टँगल आउट म्हणून एक ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲनिमेशन तुम्हाला खाली वरी कुठे पण सापडून घ्यायचा आहे आणि सापडल्याच्या नंतर हा ॲड करून ही जी लाईन आहे हिला फुल करून घ्यायचं आहे आणि नंतर राईटवरती टच करायचं आहे. राईटवरती अशा प्रकारे हा ॲनिमेशन दिसून जाईल. नंतर समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इनमध्येच तुम्हाला बघू शकता क्लब ओपन म्हणून एक ॲनिमेशन भेटून जाईल, हा ॲड करून घ्यायचा आहे. ही लाईन इनमधले जेवढे काय ॲनिमेशन आहेत हिची लाईन फुल ठेवायची आहे. नंतर राईटवरती टच करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इनमध्येच तुम्हाला बघू शकताय स्क्रीन वाईप म्हणून एक ॲनिमेशन भेटून जाईल, हा ॲड करून घ्यायचा आहे. लाईन फुल करून राईटवरती टच करायचे. आता मित्रांनो समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. इथून पुढे तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनवरती यायचे आणि इथून पुढे कॉम्बोवरचे ॲनिमेशन ॲड करायचे आहेत. आता कॉम्बोवरती आल्याच्या नंतर इथं बघू शकताय डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच अशा प्रकारे एक ॲनिमेशन भेटून जाईल, हा ॲड करायचा आहे. राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. इथं तुम्हाला पॉपिंग कॅन्डीचा एक ॲनिमेशन भेटून जाईल, हा ॲड करून राईटवरती टच करायचे. समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. समोरच्या फोटोला तुम्हाला वेव अँड स्लाईड आणि अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल, हा ॲड करायचा आहे. राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ह्या फोटोला तुम्हाला झूम टूचा ॲनिमेशन ॲड करून राईटवरती टच करायचं आहे. नंतर समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲड करून राईटवरती टच करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथं क्लब 3चा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला बाउन्स 1चा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. तर सर्व ॲनिमेशन आपले अशा प्रकारे ॲड झालेले आहेत. तर तुम्ही पण अशा प्रकारे ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथून आता जे काही इफेक्ट आहे ह्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचे आहे. इफेक्टवरती आल्याच्यानंतर पहिले तुम्हाला सुरुवातीचे हे जे काही 3 इमेजेस आहेत तो तुम्हाला सोडून द्यायचे आहेत. नंतर जो काही चौथ्या नंबरचा फोटो त्यावरती टच करायचे मागूनच. ते चौथ्या नंबरच्या फोटोच्या लेवल आल्याच्यानंतर आता मी जो काय खाली हा इफेक्ट ॲड केलेला, हा इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला इथं बॉडी इफेक्टवरती टच करायचं आहे. तर तुम्ही बॉडी इफेक्टवरती टच करून घ्या. आता मित्रांनो बॉडी इफेक्टवरती आल्याच्यानंतर इथं क्लोनच्या ऑप्शनवरती यायचं आहे. क्लोनमध्ये आल्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्याच्या बरोबर तुम्हाला इथं बघू शकताय क्लिअर कोन अशा प्रकारे एक ॲनिमेशन भेटून जाईल. ह्याचं जे नाव आहे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय. तर अशा प्रकारे हे जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला सापडून ॲड करायचा आहे. राईटवरती टच करायचं आहे आणि ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ एक फोटोपर्यंत अशी असेल तर तुम्हाला प्रॉपर 2 फोटोपर्यंत अशा प्रकारे सेट करून घ्यायची. 2 फोटोपर्यंत सेट करायची आहे. ॲडजस्टवरती जायचं आहे. ॲडजस्टवरती आल्याच्यानंतर ह्याची जी स्पीड आहे ह्याची स्पीड तुम्हाला 20वरती ठेवून घ्यायची आहे. नंतर राईटवरती टच करायचं आहे. आता 2 फोटोपर्यंत ॲड केल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो असेल त्या समोरच्या फोटोवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो समोरच्या फोटोवरती आल्याच्यानंतर आता खाली बघू शकता मी अशा प्रकारे इफेक्ट ॲड करून ठेवलेले आहेत. तर हा जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला इथं व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करून घ्या. व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्यानंतर इथं तुम्हाला नाईट क्लबच्या ऑप्शनवरती येऊन जायचं आहे. नाईट क्लबमध्ये आल्याच्यानंतर इथं तुम्हाला शेक म्हणून एक आणि इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती टच करायचं आहे. आता ह्याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर ॲडजस्टवरती जायचं आहे. ह्याची स्पीड 20 ठेवून घ्यायची आहे आणि इंटेन्सिटी जी आहे ह्याची 15वरती सेट करायची आहे. तर तुम्ही करून घ्या अशा प्रकारे. नंतर राईटवरती टच करायचे आहे. अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर मित्रांनो डबल तुम्हाला त्याच फोटोपाशी यायचं. इथं आल्याच्यानंतर खालचा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती जायचं आहे. आता ह्या लाईनचे जे काय आपण 3 इफेक्ट ॲड केलेले आहेत हे तिन्ही तुम्हाला बॉडी इफेक्टवरती भेटून जातील. तर आता तुम्ही हे बॉडी इफेक्टवरून इफेक्ट ॲड करू शकताय. तर मित्रांनो डबल तिथंच यायचे. तिथं आल्याच्यानंतर हा जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्ही बॉडी इफेक्टवरती टच करायचं आहे. तर बॉडी इफेक्टवरती आल्याच्यानंतर तुम्हाला ग्लोईंग लेसमध्ये यायचं आहे. ग्लोईंग लेसमध्ये आल्याच्यानंतर इथं बघू शकताय लाईटिंग बाउंड अशा प्रकारे एक इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे. राईटवरती टच करायचं आहे. ह्याची लेंथ कमी असेल 2 फोटोपर्यंत ठेवायची आहे. नंतर समोरच्या फोटोवरती यायचे. खालचा इफेक्ट बॉडी इफेक्टमध्येच भेटणार आहे. बॉडी इफेक्टवरती यायचं आहे, ग्लोईंग लेसमध्ये यायचं आहे आणि फ्लेम विंग्स अशा प्रकारे एक ॲनिमेशन इफेक्ट भेटून जाईल. फ्लेम विंग्स 1 म्हणून हा इफेक्ट ॲड करायचा आहे. राईटवरती टच करायचा आहे. ह्याची पण लेंथ 2 फोटोपर्यंत 2 2 फोटोपर्यंत ठेवायची. ॲडजस्टमध्ये यायचं आहे. ॲडजस्टमध्ये आल्याच्यानंतर ह्याची जी स्पीड आहे ह्याची स्पीड तुम्हाला 10वरती ठेवून घ्यायची आहे. नंतर मित्रांनो शेवटचा जो फोटो आहे लेवलला यायचं आहे. खालचा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच भेटणार आहे. बॉडी इफेक्टवरती यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं बघू शकताय तुम्हाला क्लोनमध्ये जायचं आहे. क्लोनमध्ये आल्याच्यानंतर इथं फ्रेगमेंट क्लोन म्हणून एक इफेक्ट भेटून जाईल, हा ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची लेंथ शेवटपर्यंत अशा प्रकारे ठेवून घ्यायची. डबल तुम्हाला मित्रांनो 6 नंबरच्या फोटोपाशी यायचं. इथं आल्याच्यानंतर आता खालचा जो काही शेवटचा इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला इथं बघू शकता व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्यानंतर इथं तुम्हाला एक लाईट इफेक्ट म्हणून एक ऑप्शन भेटून जाईल. हे ऑप्शन स्क्रॉल केल्याच्यानंतर लाईट इफेक्टवरती टच करायचं आहे आणि खाली यायचं. खाली आल्याच्यानंतर बघू शकताय बाय the ferry place म्हणून इफेक्ट भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करायचा आहे, राईटवरती टच करायचं आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट दिसून जाईल. ह्याची लेंथ शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. ॲडजस्टमध्ये जायचं आहे. ॲडजस्टमध्ये आल्याच्यानंतर ह्याची स्पीड 20वरती ठेवायची आहे, स्टिकरला 50वरती आणि फिल्टर जे आहे ह्याला 25वरती ठेवून घ्यायचे. नंतर राईटवरती टच करायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व आपले इफेक्ट जे आहेत ते ॲड झालेले आहेत. तर व्हिडिओ आपला बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला जर तुमचा लोगो वगैरे लावायचा असेल तुम्ही काय जे असेल ते ॲड करू शकताय. व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी सिम्पली वरी एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.